नक्कीच आपण तात्पुरती नाही, पर्मनंट सोल्युशन काढत आहोत. त्याच्यामध्ये डब्ल्यू सी एलमुळे जे होणारा त्रास आहे तो ह्या वर्षी झालेला आहे, पुढच्या वर्षी नाही होणार याची पूर्ण पूर्ण.
समोर खासदार म्हणे की मी ताबडतोब हे करायला लावतो, फोडायला लावतो आणि पुढच्या वर्षी इथं पाणी दिसणार नाही. मी डब्ल्यू सी एल प्रशासनाला सांगतो, मी डब्ल्यू सी एल मध्ये इफेक्टेड असलेल्या परिवारातला माणूस आहे, मला डब्ल्यू सी एल ची खूप जाण आहे, असे लंबे लंबे आमचे खासदार साहेब फाकळत होते गोष्टी, नौटंकीबाजी करत होते खासदार साहेब. आजची परिस्थिती बघा, जैसे थे त्याच्यापेक्षा जास्त पाणी आहे. एक वर्ष लोटून गेला. खासदार साहेब तुम्हाला कोणी मोजत नाही असं वाटत आहे, हा डब्ल्यू सी एल प्रशासन नाही मोजत, याच्यावरून सिद्ध होते. मागच्या वर्षी ज्या तुम्ही बाईट मध्ये बोलले होते पुढच्या वर्षी हे पूर्ण साफ राहील, का दिसत आहे? मूर्ख बनवणे नुसतं. नमस्कार, the max news network मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. Umred पासून कळमना रोड हा विषय आम्ही मागच्या वर्षी उचललेला होता. मागच्या वर्षी या विषयासाठी रस्ता रोको वगैरे हा कळमना चौकात डीमर्सी हॉटेल समोर झाला होता, पूर्ण गावकरी, विद्यार्थी वगैरे वगैरे. आणि त्यावेळेस नुकती निवडणूक झाली होती, खासदार निवडून आले होते, ते इथं आले होते या स्पॉटवर. आता दाखवू शकतो, पूर्ण दाखवा, हे गळगंप पूर्ण पाणी भरलेलं आहे. हाय साईड दाखवा, ठीक आहे. पाणी बघितलं, महत्वाचं इथं दोन की तीन पुलं बनले या रोडवर, दोन तीन पूल बनले हे मागच्या कार्यकाळात, आणि ते पूल बनून आजची स्थिती पहा कशी आहे. ते पूल आहे का नाही आहे दिसतच नाही आहे. महत्वाचं आता थोडंसं पुलासंदर्भात बोलायला झालं, या देशातले इंजिनियर वगैरे वगैरे अनपढ घोडे घेतलेले आहेत का? अक्कल नसल्यासारखे हे काम करतात तर करतात कसे? म्हणजे काहीही बनवणे, करोडो रुपये जनतेच्या लावणे, आपलं कमिशन उचल वाचल करणे, हे नेते अधिकारी मोकळे होणे, आणि हे असे काम कसे करू शकतात? कारण येथं वचक नाहीये असंच या सगळ्यावरून दिसते. जर वचक असती तर असे काम केले नसते. महत्वाचे या ठिकाणी अजून बोलण्यासारखं दुसरं असं आहे की त्यावेळेस पूर्ण गावकरी, मागच्या वर्षीच्या आमच्या बातमीत आहे, पूर्ण गावकरी म्हणत होते की हा या साईडनी डब्ल्यू सी एल न नदी ब्लॉक केली.
डब्ल्यू सी एल न नदी ब्लॉक केली आणि त्याच वेळेस मग खासदार, इथले त्यावेळेसचे आमदार आणि काही अधिकारी वर्ग, इथला डब्ल्यू सी एलच्या जी एम, इथले तहसीलदार, एच डी ओ सगळे सगळे होते. त्याच्या समोर खासदार म्हणे की मी ताबडतोब हे करायला लावतो, फोडायला लावतो आणि पुढच्या वर्षी इथं पाणी दिसणार नाही. मी डब्ल्यू सी एल प्रशासनाला सांगतो, मी डब्ल्यू सी एल मध्ये इफेक्टेड असलेल्या परिवारातला माणूस आहे, मला डब्ल्यू सी एल ची खूप जाण आहे, असे लंबे लंबे आमचे खासदार साहेब फाकळत होते गोष्टी, नौटंकीबाजी करत होते खासदार साहेब. आजची परिस्थिती बघा, जैसे थे त्याच्यापेक्षा जास्त पाणी आहे. एक वर्ष लोटून गेला. खासदार साहेब तुम्हाला कोणी मोजत नाही असं वाटत आहे, हा डब्ल्यू सी एल प्रशासन नाही मोजत, याच्यावरून सिद्ध होते. मागच्या वर्षी ज्या तुम्ही बाईट मध्ये बोलले होते पुढच्या वर्षी हे पूर्ण साफ राहील, का दिसत आहे? मूर्ख बनवणे, नुसतं जनतेले मूर्ख बनवणे वोट घेण्यासाठी. का बरं असं? कारण सामान्य जनता तुमच्या अंगावर येत नाही म्हणून. ज्या दिवशी या देशातली जनता उठणं सुरू होईल ना, रस्त्या रस्त्यावर तुम्हाला पकडणं सुरू होईल ना ह्या नेत्या मंडळीला, त्यावेळेस जाग येईल. आपली बेइज्जती केल्यावर जाग येईल नेत्या लोकायला. थोडस वाटू द्या, वाटू द्या, पैसा आमच्या जनतेचा आहे आणि आमच्या दुर्दशा होऊन राहिल्या. हा तिकडले लोक इकडे आज Umred शहरापासून तुटलेले आहे पूर्णतः. हजारो एकर शेत्या पाण्याखाली गेल्या इथं. पूर्ण जो आमच्या शेतकरी राजाचे पूर्ण पीक निस्तानुभूत झालं. आणि नेते मंडळी आपल्या घरी एसी मध्ये झोपले असतील. निवडणूक येते तेव्हा लंब्या लंब्या गोष्टी फाकाडणारे हे नेते अशा वेळेस कुठे जातात? आणि याच्या गोष्टी या फक्त हवेत राहते. मीडिया समोर बोलून देतात, हा जीएम ला आम्ही सांगू, यातला जीएम तर कुंभकर्णाच्या झोपेत आहे, आम्ही गत दोन तीन वर्षापासून बोंबलत आहोत. का केलं? आणि त्यावेळेस येतं अधिकारी वगैरे वगैरे आले होते, आम्ही हे सगळं साफ करू, त्यात एच डी ओ होते, तहसीलदार होते, अजून कोणी अधिकारी होते. आज कुठं गेलेले आहेत? म्हणजे या समस्या जागेवर करोडो रुपयाच्या खर्च करून पुलं बनवणे, पुलं दिसतच नाही. का चाललं काय या देशात? सगळी नौटंकीबाजी, नेत्याच्या फुकटचे आश्वासन. आम्ही जनता भोळी बाबडी, निवडणुका आल्या यायले होट मारून देतो. अरे प्रश्न विचारा या नेत्याले निवडणुकीत की जर तुम्ही व्यवस्थित वागले नाही तर चपलांनी मारू. आणि जोपर्यंत आपण असं बोलणार नाही तेव्हापर्यंत याच्या कोणत्या यंत्रणेला जाग येणार नाही. धन्यवाद. The max साठी मी Pavan shingne. आमचे चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.